कासेगावातील ओढ्याच्या पुरात तिघे जण वाहून गेले. दोघांनी झाडांचा आसरा घेतला तर एक जण बेपत्ता असून शोधकार्य सुरू आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगावातील ओढ्याच्या पुरात तिघे वाहून गेले. यातील दोघे वाचले असून एक जण अद्याप बेपत्ता आहे. ज्ञानेश्वर कदम असं बेपत्ता व्यक्तीचं नाव असून प्रशासनाच्या वतीनं ज्ञानेश्वर कदम यास शोधण्यासाठी शोध मोहीम हाती घेण्यात आली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यात गत 5 दिवसापासून सतत पाऊस सुरू आहे. बबन जाधव, महादेव रेड्डी आणि ज्ञानेश्वर कदम हे तिघे रात्री ट्रिपल सीट टू व्हीलरवरून सोलापूरहून गावाकडे येत असताना पाण्याचा आणि प्रवाहाचा अंदाज न आल्यानं प्रवाहामध्ये दुचाकीसह तिघेही वाहून गेले. ज्ञानेश्वर संभाजी कदम, बबन संदीपान जाधव आणि महादेव रेड्डी अशी त्यांची नावं आहेत. यापैकी बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांना पुराच्या पाण्याबरोबर वाहून जात असताना ओढ्यातील झाडांना पकडून स्वतःला वाचवण्यात यश आलं. घटनास्थळी प्रशासनाच्या वतीनं शोध मोहीम हाती घेण्यात आली असून अग्निशामक दलाचे जवान बेपत्ता व्यक्तीचा शोध घेत आहेत.
अलीकडे येता येणार नाही.
सदरू व्यक्तीची मोटरसायकल पुलाजवळ सापडली आहे, तर तहसीलदार किरण जमदाडे यांनी घटनास्थळी भेट देऊन बेपत्ता व्यक्तीच्या कुटुंबियांची भेट घेतली. बेपत्ता व्यक्तीची शोध मोहीम अद्यापही चालूच ठेवण्यात आली आहे.